आपल्या किचनमध्ये उडीद आणि तांदूळ असे उंडे करणार आहोत. म्हणजे ते थाळीत घालून असे मी तुम्हाला उंडे करून दाखवणार आहे. मागे एकदा वेगळा प्रकार दाखवला आहे, आता तुम्हाला हा मी वेगळा प्रकार दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही दोन भांडी मी उडदा जे आहे तांदूळ घेतलेत. हा जाडा तांदूळ आहे, हा बघा, हा रेशनचा तांदूळ असतो तसा हा जाड तांदूळ दोन वाट्या घेतला आहे. आणि ह्या तीन भांड्याला एक भांडं आपण आम्ही नेहमी उडीद किंवा उडदाची डाळ घालतो. आज हे मी दोनच भांडी घेतले, त्याच्यामुळे हे मी पाऊण भांडं उडीद घेतले. नेहमी आपण उडदाची डाळ वापरतो, पण आज आपण उडीद वापरणार आहोत. आणि त्यामध्ये या तांदळामध्ये मी थोडीशी मेथी टाकणार आहे. आणि आता हे मी स्वच्छ दोन्ही धुवून घेणार आहे आणि चांगले आठ तास भिजत ठेवणार आहे. आता मी स्वच्छ धुवून घेते. आता हे तांदूळ आणि उडीद, त्याच्यातच मेथी टाकलेली आहे, हे मी चांगलं आता झाकून आठ तास आपण ठेवणार आहोत. त्यानंतर आपण ते वाटून घेणार आहोत. पण आधी मी आता झाकून ठेवणार आहे आणि मग आपण रात संध्याकाळी वाटून घेणार आहोत. पण भिजत घातलेले तांदूळ चांगले आठ तास भिजलेले आहेत. हे उडीदही हे बघा चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे दोन्ही वाटून घेणार आहोत. इडलीला वाटतो तसं वाटून घेणार आहोत. आपण हे उडीद तांदूळ सुंदरपैकी वाटून घेतलेलं आहे बघा, मस्त वाटलेलं आहे. आता हे मी एका डब्यात ठेवणार, पॅक डब्यात, आणि साधारण आठ तास झाले की मग त्याच्याकडे आपण बघायचं. तोपर्यंत ते व्यवस्थित फुलून येईल. हे जर पीठ फुगलं तरच आपला उंडा चांगला होतो, नाहीतर चांगला होत नाही, तडतडीत होतात. त्याच्यामुळे आता हे पीठ मी या डब्यात घेणार आहे आणि मग डब्यात घेऊन पॅक करून ठेवणार. शक्यतो असं गरम ठिकाणी ठेवायचं म्हणजे ते चांगलं होतं. हे सगळं काढून घेते आणि ठेवते. आपलं पीठ छान पैकी त्या डब्यात भरलेलं आहे. आता हा मी डबा लावून ठेवणार आहे. आठ तासाने आपण त्याच्याकडे बघू. रात्री अर्धा डबा होता आठ तासापूर्वी आणि आता आठ तासानंतर आपला हा डबा छानपैकी भरून आलेला आहे. आता मी हे पीठ हे बघा असं चाळवणार, किती सुंदर आलंय बघा. हे बघा अशी जाळी आली पाहिजे पिठाला. हे बघा एकदम मस्त असं पीठ आलंय. ह्यातलं मी आता चाळवते.
ही आता मी चाळण तयार केली आहे. आज आपण उंडे चाळणात ला चाळणीत लावणार आहोत. त्याच्यासाठी ही मी चाळण केळीचं पान घालून तयार केली आहे. हे इकडे कढईत पाणी ठेवलं आहे. तर हे पाणी गरम झालं की आपण यातलं थो पीठ ह्याच्यात ओतणार आहोत. आता त्याच्यासाठी आधी पूर्वतयारी म्हणजे ह्यातलं पीठ घेऊन मी थोडं मीठ घालणार आहे, कारण मीठ घातलं नाही मी पिठात. चवीप्रमाणे मीठ या पिठातही घालून ठेवते. चमचाभर तेल घालणार आहे. छान अशी घरं पडतात व्यवस्थित इडलीला. घालणार आहे पीठ आणि नंतर ह्याच्यात घालणार आहे. हे मी चाळणीत ओतते पीठ. हा उंडा एकदम पातळ करायचा नसतो, थोडा जाडसरच हवा. असं सगळीकडे ते व्यवस्थित पान बसवून घ्यायचं. पूर्वी चांद्याची पानं पण मिळत, त्याच्यामुळे चांद्याच्या पानात सुद्धा हा प्रकार छान होतो. आता आपण हे वाफवायला ठेवणार आहोत ठेवणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. येत आपण आपली इडली किंवा उंडा झालाय का बघूया. हे बघा, छान शिजलाय. टूथपिक घालून दाखवूया का? छान असं हे झालेलं आहे. आपण बघूया टूथपिक टाकून. हे बघा, एकदम क्लीन आलेली आहे, एकदम क्लीन. तर हे आपलं शिजलेलं आहे. आता आपण खाली उतरायचं आहे. पाण्यात विरघळत घालणार आहोत रसात घालण्यासाठी. आणि हे खोबरं घेतलंय, एका नारळाचं खोबरं आहे, हे मी मिक्सरला घालणार आहे. आणि एक भांड्यावर पाणी घालून त्याचा रस काढून घेणार आहे. हे खोबरं आपण मिक्सरला चांगलं लावून घेतलंय, हे आपण पिळून घेणार आहोत. असं केलं की व्यवस्थित दूध येतं.
बघा, सुंदर दूध आपलं आलेलं आहे, खाण्यासाठी तयार आहे. आता हे मी नारळाचं दूध काढलंय, त्यावर आता ही वेलची पावडर टाकणार आहे. सुंदर अशी वेलचीने एक वेगळा स्वाद आणि मस्त वाटतं. आणि हा उंडा दुधाबरोबर, नारळाच्या दुधाबरोबर नको असेल तर हे असं लसणीचं तिखट करायचं आणि त्याच्याबरोबर खायचं, त्याच्यात तेल घालायचं आणि लसणी तिखट तेल असाही हा उंडा खाता येतो. पण हा नारळाच्या दुधाशी जास्त चांगला लागतो. चटणी, ओली चटणीही चालते, पण ओल्या चटणीपेक्षा लसणी तिखट छान लागतं. अशी ही माझी रेसिपी नाश्त्यासाठी तयार आहे. आता हे हा व्हिडिओ मी कसा केला, तांदूळ किती वेळ, तांदूळ उडीद किती घेतले, कसे भिजवले, कसे वाटले आणि नंतर हे आपण उंडे कसे केले पानात, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.